Welcome back to my channel. जसं परवा मी संडेचं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं होतं, तर त्यावेळेस आपण इडली सांबर बनवलं होतं आणि सांबरची रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण त्या दिवशी व्लॉग आपला खूप मोठा होत असल्यामुळं त्या व्लॉगमध्ये मी शेअर करू शकले नाही. आणि परत तुमच्या कमेंट्स पण आल्या की तुम्हाला मी कसं सांबर बनवते त्याची रेसिपी हवी होती. तर चला आज मी मसूरच्या डाळीचं सांबर बनवते. जसं की तुम्हाला मी म्हटलं, थोडंसं पित्ताचा वगैरे त्रास असल्यामुळं आज काही तुरीची डाळ आम्ही बनवली नाही, म्हटलं मसूरच्या डाळीचंच बनवावं. तर दाखवते मी तुम्हाला कसं बनवते मी सांबर ते. <laughs> तर तुम्ही कंटिन्यू वॉच करा आणि आपला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तसं नेहमी इडली बनवायची म्हटलं की आम्ही रेशनचा तांदूळ वापरतो, पण आज माझ्याकडे तांदूळ अवेलेबल नव्हता, तर म्हटलं चला इडलीचा रवा आहे तर आज त्याची इडली बनवू. तर इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा एक किलोचा पॅक आहे फक्त अठ्ठेचाळीस रुपयाला. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे पॅक आहेत. हे बघा हा गोल्डचा आहे, पण इडली खूप छान होते बरं का ह्याची. तुम्ही अगोदर बनवली पण असेल, तुम्हालाही माहीतच असेल. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी ह्या वाटीनं एकदम वरती असं वरतीपर्यंत भरून मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे बघा हा. इथं बघू शकताय, तुम्हाला दिसतंच आहे सगळं. बघा एकदम जाडसर असा मोठा रवा आहे हा इडलीचा. आणि इथं तुम्ही बघू शकताय त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इथं उडीद डाळ घेतलेली आहे. दुसऱ्या वाटीमध्ये मी काढून घेते उडीद डाळ आणि त्याच वाटीनं अर्ध्या वाटीच्या वरती मी पोहे घेतलेले आहेत. आता घेतलेलं साहित्य आधी सगळं ठेवून घेते, <laughs> नाहीतर सगळ्या कट्ट्यावरून पसारा होतो. आणि मग आता डाळ वगैरे सगळं मी स्वच्छ धुवून घेते. तसं रवा धुवायची गरज नाही, पण आपल्या मनाला समाधान एकदा मी धुवून घेतेच रवा <laughs> स्वच्छ पाण्याने. डाळ पोहे सगळं धुवून घेतलेलं आहे बघा इथं. आणि इथं आता मी भिजायला ठेवते आहे. आता इथं फक्त मला मेथी भिजू घालायची राहिलेली आहे. तर हे बघा अगदी थोडीशी मी इथं भिजायला टाकलेली आहे, इथं बघू शकताय तुम्ही. आणि आता हे मी सकाळी अकरा वाजता भिजायला घातलेलं आहे, तर आता मी चार वाजता हे पिसायला घेतलेलं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही डाळ वगैरे किती मस्त आपली भिजलेली आहे. रवा आपल्याला पिसायची गरज नाही आहे, फक्त इथं काय करते की मी डाळ पोहे आणि जे आपण मेथी भिजू घातली होती ते सगळं एकत्र करते आणि एकजीव होण्यासाठी फक्त अगदी थोडासा रवा मी ह्याच्यामध्ये मिक्स करते. बघा हे बघा, कारण आपल्याला बाकीचा रवा पिसायची गरज नाही आहे अजिबात. आणि हे बघा जा असं जाडसरच ठेवलेलं आहे, पूर्ण एकसारखी पेस्ट नाही करायची बारीक, आपल्याला असं जाडसरच ठेवायचं आहे. तर हे बघा इथं बघू शकताय तुम्ही. आणि रवा भिजू घालताना पण रवा फक्त भिजला की बाद झालं, त्याच्यावरती पाणी ठेवायची गरज नाही आहे. रवा मोठा असतो, पाणी शोषून घेतो, लागलं तर आपण नंतर वरून त्याच्यात ॲड करायचं. आणि मी पिसून घेतलं आणि जो पातेल्यात राहिलेला आपला रवा होता तो सगळा मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतला. हे बघा ह्याचं टेक्स्चर बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यामध्ये मी पाणी वगैरे काही घालणार नाही, लागलं तर आपण सकाळी आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. लवकरच मी चार वाजता पिसून घेतलं, कारण रात्रभर छान आंबतं ना, सकाळपर्यंत पीठ एकदम छान फुगतं त्याच्यामुळे.
चला मग मस्त तुम्ही पक्ष्यांच्या किलकिलाटसोबत सकाळ अनुभवली असेलच. <laughs> तर माझी झाली कामाला सुरुवात. इथं बघू शकताय तुम्ही, मी एक वाटी मसूरची डाळ घेतलेली. कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये मी अगदी थोडंसं हिंग आणि थोडीशी हळद घातलेली आणि मग त्याच्यामध्ये डाळ मी अशी परतून घेतलेली. काय होतं की ज्यावेळेस आपण डाळ शिजायला घालतो त्यावेळेस फोडणी म्हणजे तेल गरम करून त्याच्यामध्ये हिंग हळद टाकून जर आपण परत डाळ टाकली ना तर त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. मग वरणासाठी असू देत किंवा सांबरसाठी असू देत, मी नेहमी अशी डाळ शिजायला घालते. आणि आता त्याच्यानंतर मी त्यात पाणी ओतलं कुकरमध्ये आणि एक मोठा टोमॅटो मी कट करून त्याच्यात टाकलेला आहे. आणि आता नमक घालते. नमक तर आपल्याला परत पण घालायचं आहे सांबरमध्ये, त्याच्या हिशोबाने मी अगदी थोडंसं घातलेलं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मी आता इडलीचं पीठ घेतलेलं आहे. म्हटलं बघू कसं आंबलेलं आहे वगैरे, तर छान मुरलेलं आहे आपलं पीठ, सॉरी आंबलेलं आहे. <laughs> हां, आणि इथं तर मी तुम्हाला जवळून मी दाखवतेच आहे, पण त्याच्या अगोदर मी सगळ्या भाज्या आता कट करून घेते आणि शिजायला ठेवते. कधी कधी काय होतं की मसूरची डाळ लवकर शिजते ना, मग त्याच्यासोबतच जर आपण भाज्या टाकल्या तर काही शिजतात काही शिजत नाहीत. त्याच्यामुळे नेहमीच मी वेगळ्या पातेल्यात सगळ्या भाज्या शिजवून घेते, तेही नमक टाकून. <laughs> हे बघा इथं वांगं, बटाटं, शेवग्याची शेंग घेतलेली, भोपळासुद्धा आहे. नमक टाकून शिजवले की आतपर्यंत त्याची चव उतरते आणि भाजी कोणतीच आळणी लागत नाही खाताना, नाही का अशी फोड वगैरे दाताखाली आली तर. इथं बघा इडलीचं पीठ किती छान आंबलेलं आहे. तर चला आता आपण इथं सांबरची तयारी करूया. कढई आपली मस्त गरम झाले, तेल इथं छान कडकडीत तापलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर इथं मी अर्धा चमचा मोहरी घातलेली, एक चमचा जिरे घातलेले, तोडून असा कट करून मी कढीपत्ता घातलेला आहे, एक मिरची कट करून घातलेली आहे. आणि आता इथं मी दोन कांदे घेतले होते, तर त्याचे मी उभे कट करून घेतलेले. तर आता कांदा मी अगोदर भाजून घेते मस्त असा. कांदा मी इथं एखादा मिनिट भाजून घेतला आणि त्याच्यानंतर मी याच्यात आलं लसणची पेस्ट ॲड करून घेतली, थोडीशी भाजली, त्यालाही एखादं मिनिट परतून घेतली. आणि इथं थोडीशी हळद, दोन चमचे धनिया पावडर, दोन चमचे मिरची पावडर, एक मोठा चमचा मी इथं काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे बघा. त्यालाही छान असं परतून घेतलं. आणि ह्या ज्या आपण भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्याचं जे पाणी होतं ते मी ह्याच्यामध्ये घालून घेतले. ह्याच्यामध्ये मी मसाला असा छान मस्त आता शिजवून घेते. आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेते, त्यालाही एखादा मिनिट मी परतून घेते. आणि आता आपण ह्या शिजवून घेतलेल्या भाज्या ह्या मी अगोदर परतून घेते आणि त्याच्यानंतर आपण शिजवून घेतलेली डाळ ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. हे बघा किती मस्त डाळ शिजलेले. तुरीच्या डाळीचं पण सांबर आम्हाला खूप आवडतं, पण पित्ताचा त्रास सगळ्यांना होतो <laughs> जसं की मी तुम्हाला अगोदरच्या ब्लॉगमध्ये सांगितले, म्हणून मी मसूरच्या डाळीचाच सांबर बनवलेला आहे. आणि इथं सगळ्यात लास्टला मी इथं सांबर मसाला घालते, कारण मसाले हे नॉर्मली भाजलेले असतात सगळे, त्याच्यामुळे अगोदर तेलात टाकायची काही गरज नाही, सगळ्यात लास्टला टाकायचं, त्याच्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. आणि इथं आत्ती मला चटणीसाठी तयारी करून द्यायला लागलेले आहेत बघा. सकाळची खूप घाई आहे ना, पुदिना वगैरे पण आणलेला आहे चटणीसाठी. <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही सांबर किती मस्त झाले. टोमॅटो एक मोठा घातल्यामुळं मी इथं चिंच वगैरे वापरत नाही. आणि इथं बघू शकताय तुम्ही मी पातेल्यात इडलीचं पीठ घेतलेलं आहे, जेवढं लागायचं आहे तेवढंच. त्याच्यामध्ये घातलं आहे चवीपुरतं नमक आणि इनो घातलेलं आहे. इनो नसेल तर मी सोडासुद्धा वापरते, फक्त इनो पटकन ॲक्टिव्ह व्हावा म्हणून मी अगदी त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकलं आणि इनोला पटकन ॲक्टिव्ह केला. तर इथं बघू शकताय तुम्ही. चला आता इडली पात्राला पटकन तेल लावून घेते आणि लगेच इडली आपली वाफलायला ठेवते. हे बघा, बॅटरमध्ये मी पाणी घातलेलं नाही बरं का, तुम्हाला सांगायचं मी विसरले. जसं आपण भिजत ठेवलं होतं अगदी तसंच बॅटर आहे. बघा सांबरला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि एवढा छान मस्त असा त्याचा घमघमाट सुटला की काही विचारूच नका. <laughs> हां, तर इडली आता मी इथं शिजायला ठेवते. हे बघा, आणि तुम्हाला मेन म्हणजे मला सांगायचं विसरून गेले मी, सकाळी माझी एवढी खूप जास्त धावपळ झाली ना, मामांचं जेवणाचं टायमिंग वगैरे, मग त्याच्यामुळे असं झालं की मला चटणीची रेसिपी मला तुम्हाला जवळून शूट घेऊन नाही दाखवता आलेली. इथं मी बनवते आहे, दिसते का तुम्हाला? लवकरच आज आपण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण कॅमेरा लांब होता आणि तेवढी माझी घाई इतकी चालू होती की मला जवळ घेऊन ती रेसिपी शूट नाही करता आली. त्याच्यामुळं मी ट्राय करेन लवकरच त्याचीही तुम्हाला मी चटणीची रेसिपी शेअर करेन. मी कशी बनवते चटणी ते तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेन. <laughs> तर बघा आपली आता इडली शिजलेली आहे मस्त अशी, तर दाखवते तुम्हाला मी काढून. हे बघा अगदी सहज निघते. भांड्यातून काढलं की एखादं मिनिट राहू द्यायचं आणि मग लगेच मी इडली काढून घेते. बघा किती सहज निघतायत ना आणि खूप सॉफ्ट बनतात, एकदम पांढऱ्या शुभ्र बनतात इडल्याच्या. तर मी इडली अशी बनवते, तुम्ही कशी बनवता ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा खूप म्हणजे खूप सॉफ्ट पण झालेले आहेत बघा. हे बघा, बघू शकताय तुम्ही किती सॉफ्ट झालेले आहेत आणि जाळी पण एकदम मस्त आलेली आहे त्याची. आणि इथं बघू शकताय तुम्ही कसलं मस्त दिसतंय ना इडली सांबर आणि चटणीचे प्लेट. <laughs> हां, तर चला आत्ती मी आणि दिदू बसलोय आम्ही नाश्ता करायला.
झालं का?
<laughs> एवढ्या इडल्या राहिलेल्या आहेत, बाकी एक आपला घाणा चालू आहे वाफलायला.
अजून बाकीचे वरच्या तिकडेच.
<laughs> तर तुम्हाला कसा वाटला आजचा माझा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. इथं बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, बघा किती सॉफ्ट आणि किती एकदम स्पंजी झालेले आहे, बघू शकताय तुम्ही इथं. तर चला व्हिडिओ आवडला तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.